Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यात अपघाताची मालिका सातत्याने चालूच असून जिल्ह्यात हे अपघात नित्याने झाले आहे. दहा फेब्रुवारी रोजी झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून त्यात एका विद्यार्थ्याचा समावेश आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील भगोरा येथील दोन युवक दाळंबी पेट्रोल पंपावरून अनपोरा भगोरा गावाकडे दुचाकी क्रमांक एम एच तीस ए के एक नऊ पाच वरून जात असताना रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान अज्ञात जड मालवाहू वाहनाने धडक देऊन चिरडले. त्यात मनोज गोवर्धन वानखडे वय अडतीस, अनिकेत चंद्रमणी खंडारे वय एकोणवीस, दोघेही राहणार भगोरा हे घटनास्थळीच ठार झाले. घटनेचा तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस करीत आहेत. दुसरी घटना बार्शी टाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील कानशिवनी ते विझोरा मार्ग अकोला रस्त्याचे काम सुरू आहे. हे काम यंत्राच्या सहाय्याने सुरू आहे, परंतु कुठल्याही प्रकारची दक्षता न घेता सदर ग्रेडर मशीन चालकाने रिव्हर्स घेत असताना पाठीमागून येणाऱ्या दुचाकीला जबरदस्त धडकले. यामध्ये दुचाकीस्वार विद्यार्थ्याचा जागेवरच मृत्यू झाला. सुमित कैलाश ढोरे वय तेवीस असे मृतकचे नाव आहे. सुमित हा अकोल्यातील मेहबानू महाविद्यालयात शिकत होता. दरम्यान नेहमीप्रमाणे सकाळी आपली दुचाकी क्रमांक एम एच तीस व्ही सहा सहा चार शून्यने शाळेत जात असताना येळवण नजीक ग्रेडर मशीन चालकाच्या निष्काळजीने सुमितचा दुर्दैवी अंत झाला. तिसऱ्या घटनेत राजमार्गावर हिवरखेड अकोट दरम्यान खंडाळा फाट्याजवळ सोमवारी झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू झाला. जमना नदीच्या पुलावर दुचाकी घसरून हा अपघात झाला. या अपघातात प्रेमसिंग दारासिंग पन्नास वर्ष, राहणार रोहन खिडकी, तालुका संग्रामपूर हे घटनास्थळीच ठार झाले. दारासिंग हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस एक्स दोन तीन सात सात हिवरखेडहून अकोटकडे जात असताना खंडाळा फाट्याजवळील जमना नदीच्या निर्माणाधीन पुलावर त्यांची दुचाकी घसरली. यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.